आता सिन्नरमध्ये पण एक दोन शॉप आहे, ते पण जाऊन बघू आणि थोडंसं काम पण आहे गावामध्ये. हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. चला तर आता हे बघा, मी मस्त रेडी झाली आहे, मिस्टर पण रेडी झाले आणि मम्मी पप्पा राहुल दादा आजी सगळे रेडी झालेले आहे. आपल्याला जायचं आहे नाशिकला. तर आजचा पण व्हिडिओ खूप छान असणार आहे. आज खूप काहीतरी छान तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आवरा ग, बसा पटापटा. चला तर आता जवळपास दुपारचे तीन सव्वा तीन वाजले होते आणि आता आम्ही निघालो नाशिकला जाण्यासाठी. मस्त गणपती बाप्पाचं नाव घेतलं आणि निघालो.
आज खूप खूप खुश आहे पूजा.
हम्म कशाबद्दल सांग?
आज आम्ही चाललोय पूजाला साडी बघायला डोहळ्याची.
हम्म
तर पूजा खूप खुश आहे. कधीच मला म्हणत होती, मम्मी कधी जायचं, कधी जायचं, कधी जायचं.
हम्म
तर शेवटी तिने आज आम्हाला काढलंच बाहेर, घराबाहेर.
काढलंच. आणि माझा भाऊ पाय ना का वाटत आहे का
काय?
तुझ्या तुझी साडी घ्यायची आहे,
सुवर्णताईचा पोरगा आहे, किती गबाळा दिसतोय.
हा का? गवाळा दिसतोय.
तुझी साडी घ्यायची म्हणून तो चाललाय.
हा,
गबाळा नाही ग, हँडसम आहे माझा पोरगा.
हा.
पाय
जोक ऑफ the day.
दाढी नाही केली फक्त.
दाढी नाही करायची, दाढी राहून द्यायची.
नाही बरं आहे असंच बाई, नजर लागते.
आता श्रावण महिना लागल, झिरो मशीन मारावं लागल.
काय नाही होत ग.
मला कांजीवरम सिल्क आणि स्टोन पॅटर्नमध्ये साडी घ्यायची होती, तर म्हटलं आपल्याला ती साडी नाशिकलाच भेटेल म्हणून आम्ही नाशिकसाठी निघालो आणि काठियावाडमध्ये यायचं होतं आम्हाला. नाशिक सिन्नरचा रस्ता चांगला होता, त्यामुळे मग फोर व्हीलरमध्ये ट्रॅव्हल करायला काही वाटलं नाही आणि इझिली आलो. मिस्टरांनी हळूहळू गाडी चालवली, त्यामुळे मलाही काही प्रॉब्लेम नाही आला. आणि फायनली तुम्ही बघताय आम्ही काठियावाडच्या बाहेर उभे आहे आता. आणि इथे ना जवळपास असं मध्येच पाऊस येत होता, पण मध्येच ऊन पडलं होतं. आणि आता जेव्हा आम्ही इथे बाहेर उतरलो ना, तर बाहेर ऊन दिसतंय, तुम्ही बघताय किती छान ऊन दिसतंय. मम्मीला मी बोलत होती की मम्मी तू खूप गोरी दिसतीये, त्यामुळे ती खूप खुश झाली होती. आणि इथे बघताय I love Nashik असं नाव आहे आणि सगळीकडेच मान्सून सेल चालू होता. काठियावाडमध्ये पण डिस्काउंट होतं, तर म्हटलं चला आपण पण बघू की आपल्याला साडी भेटेल की नाही पाहिजे तशी. तर मध्ये गेल्यानंतर आम्ही भरपूर व्हरायटीज बघितल्या आणि बघताय मध्ये मध्ये डिस्काउंट ऑफर वगैरे, सेल ऑफर, खूप साऱ्या ऑफर्स होत्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या, पण लिमिटेड होत्या, म्हणजे काही ठिकाणी होत्या काही ठिकाणी नाही. आणि इथे आल्यानंतर आम्ही ग्रीन, पिस्ता, डार्क ग्रीन, मोरपंखी अनेक प्रकारच्या कांजीवरम साड्या बघितल्या. साऊथ लुकमध्ये, डिझायनर पॅटर्नमध्ये, त्याच्यानंतर प्युअर सिल्कमध्ये अनेक पॅटर्न्स आम्ही बघितले. वेगवेगळे कलर पण ट्राय करून बघितले.
तिथे जे दाखवणारे होते ना ते स्वतःच्या अंगावर पण ट्राय करून दाखवत होते. आणि एकाच कलरमध्ये आपल्याला साडी घ्यायची असल्यावर ना आपल्याला खूप कन्फ्युजन होतं. म्हणजे कधी कधी असं होतं की आपल्याला साडी आवडते पण पॅटर्न आवडत नाही, कधी कधी वाटतं की कलर आवडला आहे पण डिझाईन आवडत नाही, असं होतं. आणि आपला डोहाळ्याचा कार्यक्रम असल्यामुळे आपल्याला ग्रीनच कलर पाहिजे होता आणि पॅटर्न पण तसं पाहिजे होतं, त्यामुळे एकाच कलरमध्ये खूप सारे शेड बघायला भेटले. ही साडी खूप आवडली होती मिस्टरांना, पण मग मम्मीला आजीला आवडली नाही. त्याचा थोडा मेहंदी कलर दिसत होता आणि साऊथ पॅटर्न असल्यामुळे ना गोल्डन लुक वाटत होता खूप.
ही भारी.
हे भारी वाटते.
हम्म. त्याची डिझाईन भारी वाटते.
हे जरी गोल्डन आहे ना, पण मग ते असं वाटतंय ग्रीन.
हा, असे जरा थोडी.
आणि तुम्ही बघताय की राहुल दादाला आणि मिस्टरांना ही साडी खूप आवडली आहे. त्याची बॉर्डर पण खूप छान होती आणि रिच लुक वाटत होता. पण मग आम्ही काही सिलेक्ट केली नाही कारण मम्मीला आजीला आवडली नव्हती. मग आम्ही ह्या सेक्शनमध्ये आलो. इकडे मिस्टरांसाठी फॅब्रिक बघायचं होतं आणि त्यांना पण ड्रेस कस्टमाइज करून घ्यायचा होता. आणि त्यांना इथे दोन पॅटर्न खूप आवडले, ज्याच्यावर टायगर शेप डिझाईन काढलेली, एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. आणि ह्या जोधपुरीचा रेट जवळपास पंचवीस हजार होता. कसं वाटतंय मग? बोर झाले का तुम्ही?
नाही. हा,
अण्णाला झोप येते. <laughs>
साड्या दाखवल्या पन्नास, त्यात चॉईस झाल्या दोन त्यात.
घेतली एक पण नाही. तुम्ही बघितलंच माझ्या साड्यांमुळे मिस्टर आणि माझे भाऊ खूपच वैतागलेले होते दोघं पण. तर मग इथे आता आहे ना मिस्टरांच्या साईजनुसार तर जोधपुरी अवेलेबल नव्हता, पण जो अवेलेबल होता ना ते काका त्यांना ट्राय करायला सांगत होते, म्हणजे त्या मापावर आपण कस्टमाइज करून घेऊ शकतो. पण इथे ना टायगर ऑलरेडी मिस्टरांचा झालेला होता. संगीतच्या फंक्शनमध्ये त्यांनी असाच टाईपचा जोधपुरी कस्टमाइज केला होता व्हाईट कलरचा. सो त्यांना आता दुसऱ्या टाईपचा करायचा होता. मग त्यांचं तिकडे डिस्कशन चालू होतं आणि इकडे बघताय तुम्ही, इकडे आमचं सेल्फी लुक चालू आहे. आम्ही दोघं पण दोन्ही साईडनी सेल्फी काढत होतो आणि फोटो शूट करत होतो. त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. माझी साडी घेणं तर काही झालं नाही, पण मिस्टरांच्या कप ड्रेसचं फॅब्रिक वगैरे सगळ्या गोष्टींचा रेट वगैरे सगळं बोलणं झालं आणि त्यांनी तो रेडी करायला टाकला.
चल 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 ताई तिकडं उभी.
त्यानंतर आम्ही काठियावाडमधून निघालो आणि इथे आलो काबरामध्ये. तर इथे तुम्ही बघताय इथे पण मान्सून सेल चालू होतं. म्हणजे वरती आम्ही साड्या बघून झाल्या आमच्या आणि इथे पण आम्हाला साड्या इतक्या पटल्या नाही, पण खाली तुम्ही बघता इथे साड्यांचा ढीग लागलेला आहे. आणि अक्षरशः हजारमध्ये तीन, दोन हजारामध्ये तीन, तीन हजारमध्ये तीन, चार हजारामध्ये तीन अशा भरपूर ऑफर होत्या आणि सगळीकडे साड्याच साड्या होत्या. आणि अशा साड्यांचा सेल बघितल्यानंतर बायकांना काय कसलीही सूद राहत नाही. त्यामुळे तुम्ही बघता इथं दुकानामध्ये किती सारी गर्दी आहे आणि साड्यांसोबत तिथे ड्रेस मटेरियल पण होते. काय बघते?
साड्यांचं सेल लागलंय.
<laughs>
काही
हा, बसलोय आम्ही परत एकदा गाडीत आणि पुन्हा आता दुसऱ्या दुकानात जायचंय. म्हणजे आमचं काठियावाड पण बघून झालं आणि काबरा पण बघून झाला, पण मनासारखी साडी म्हणजे मला जशी साडी पाहिजे ना तशी साडी भेटतच नाहीये.
पूजा मॅडमला काय साडी पटली नाही, एक साडी घ्यायला एवढा वेळ झाला अजून. अजून किती दुकानं फिरायचे काय माहिती.
आणि आणि सगळे दमले, रात्रीचे जवळपास पावणे आठ वाजले आणि अजूनही आम्हाला साडी बघायची आहे, साडी भेटली नाही. जोपर्यंत माझी साडी भेटत नाही तोपर्यंत यांचा पण ड्रेस कस्टमाइज करायचा आहे आपल्याला.
मग मी बर का
तर जसं माझ्या साडीचा कलर असेल त्यानुसार, आणि हा यांचा ड्रेस काय आज शक्य नाही आहे, पण बघू अजून एक दोन दुकानं साडी भेटते का बघू आपण.
आता आज काय शक्य नाही एवढं समजा एवढं.
तुम्ही पण ब्लॉग बघत राहा.
ला मम्मी साड्या पाहत बसली.
हा, <laughs> या बाया अशाच आहे, एकदा सेल लागलं आणि सेल बघितलं का डायरेक्ट सुटला का सुटता.
अरे काय का आजीला आणायला गेलती रे तू?
आणा बाई.
मग बाहेरून पाहिलं तू मस्त आजी सोबत साड्या पाहत होती.
कुठे आणलं का आजीला?
मावशी कुठे राहिले?
आले आले मावशी येते.
अरे अडक अडकल्या.
आम्ही इथून प- पुन्हा एकदा निघालो आणि एका ठिकाणी आम्ही नाश्ता केला, तिथे काय मी शूट घेतला नाही. त्यानंतर आम्ही आलो इथे अग्रवाल शॉपमध्ये. अग्रवाल पण काबराच्या मागच्या साईडलाच होतं. तर मग इथे आल्यानंतर इथे इथेही मान्सून सेल चालू होतं. तुम्ही बघताय महाबचत sale, Mahalakshmi special offer, silk साड्यांवर ट्वेंटी पर्सेंट ऑफ वगैरे वगैरे भरपूर ठिकाणी सेल चालू होतं मान्सून सीझन असल्यामुळे. इथे पण आम्ही ग्रीन कलरच्या अगदी खूप साऱ्या साड्याच बघितल्या, पण इथे ना मोस्ट ऑफ पॅरट कलर दाखवला त्यांनी, म्हणजे आम्हाला पिकॉक कलर वगैरे बघायचा होता. ॲक्च्युली माझ्या लग्नाची जी साडी आहे ना ती पण बॉटल ग्रीन आहे, त्यामुळे मग बॉटल ग्रीन घ्यायची नव्हती. म्हणजे लग्नाची साडी डोहाची साडी पुन्हा सेम सेम कलरची होऊन जाईल, थोडा वेगळा कलर घ्यायचा होता पण तो काही भेटला नाही. मग त्यामुळे पुर पुन्हा आम्ही घरच्या रस्त्याला निघालो आणि जवळपास रात्रीचे दहा अकरा वाजले होते आम्हाला घरी यायला. आता तुम्हाला जो व्हिडिओ येतोय तो सोमवारचा येतोय. हाय हॅलो गुड इव्हनिंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जाऊ. तर आज सोमवार आहे आणि आत्ता जवळपास इव्हिनिंगचे साडेपाच वाजले आणि मी आता व्हिडिओची सुरुवात करते. आणि काल आम्ही नाशिकला गेलो होतो, ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलंच, पण आम्हाला साडी काही भेटली नाही. म्हटलं चला आता सिन्नरमध्ये पण एक दोन शॉप आहे तिथे पण जाऊन बघू आणि थोडंसं काम पण आहे गावामध्ये, तर जे काही करते मी ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
नऊ हजाराच्या. मी म्हणे एवढ्या महागाच्या साड्या पण अं, म्हणजे किमतीच्या मानाने नव्हत्या आवडल्या त्यांना सुद्धा.
हो ना,
म्हणलं आम्ही रिअल पाहिलंय.
हां हां हां. <laughs>
ऋतू मॅडम आलेल्या आहे जॉब वरून.
चल.
चला चला.
तुझ्या गाडी पाय पुढं.
हा.
चला आता आमच्या सिन्नर मध्ये.
<laughs> सिन्नरमध्ये. तर तुम्ही बघताय पुन्हा आम्ही सिन्नरमध्ये साड्या बघायला आलोय. आणि हे जे दुकान आहे बळवंत वामन पवार, याच दुकानामध्ये आम्ही कायम कपडे घेत असतो. इवन माझ्या लग्नाचा बस्ता पण ह्याच दुकानात झाला होता, त्यामुळे आम्हाला एक होप होती की ह्या शॉपमध्ये आम्हाला पाहिजे ती साडी भेटूनच जाईल नक्की. आणि काल ऋतुताईंना नाशिकला यायला जमलं नव्हतं, कारण तेजू मावशीची चोरोटी पण होती आणि नंतर आम्हाला साडीही क-, अ, भेटली नाही हे त्यांना कळालं आणि पाऊसही आला, त्यामुळे त्यांनी काल नाशिकला येणं टाळलं होतं. पण आज त्यांना मी घेऊन आली माझ्यासोबत. ऑफिसवरून आल्यानंतर मग आम्ही सोबतच आलो. येता येता त्यांना घेऊन आलो. तर इथे आल्यानंतर आम्ही भरपूर साड्याच बघितल्या. तर ही जी लाईन दिसते तुम्हाला, ही इथून तिथून सेल चाल सेलची लाईन आहे आणि सगळीकडे सेल चालू होतं मान्सूनचं. आणि, अ, त्यामुळे जया मावशीला पण साड्या बघायच्या होत्या काही, तर आम्ही सगळे साड्या बघत होतो, पण पाहिजे तशी साडी तिथे अवेलेबलच नव्हती. काही काही साड्या होत्या डिझायनर पॅटर्नमध्ये, पण, अ, त्याच्यामध्ये ग्रीन कलर नव्हता. आता तुम्ही बघता इथे व्हायलेट कलरची साडी खूप छान होती, पण त्यामध्ये ग्रीन अवेलेबल नव्हता.
ऐ बघ ना.
नाही, ते तुम्ही दाखवते पॅटर्न.
नाही बरं का, स्टोन नाही, स्टोन आपल्या इथे खूप होता. विदाउट स्टोन मध्ये आहे
तुम्हाला वेगळं जर घ्यायचं असलं नारायणपेठमध्ये छान आहे.
ही पाहू याच्यात आहे ना, याच्यात नाही काही.
त्यात नाही, त्यातली भारी, त्यातली भारी मतलब
आता आणली पूजा ही पाय ना,
है ना.
स्टोन नाही घ्या.
याच्यात कलर आहे ना.
ग्रीन नाही, ग्रीन नाही घ्या डायरेक्ट.
मग कोणता आहे?
तर एकच कलर आहे, लेव्हेंडर कलर.
नाही हो, हे काय चार पाच कलर आहे.
पुढे चार पाच.
तो त्या बाबाने
हा एक पॅटर्न आहे कतान सिल्क, फार छान आहे, बारीक डिझाईन नाजूक.
याच्यात आहे का ग्रीन हिरवा कलर? मोरपंखी चालेल मला, मोरपंखी हे पॅटर्न छान आहे.
चेक करा,
याच्यात मोरपंखी.
बॉर्डर चांगली, मोराची बॉर्डर
हा, म्हणून म्हटलं मोरपंखी असली तर चालेल आम्हाला.
कोणता?
बरोबर.
हम्म असं वाटत नाही ना ग्रीन.
फोटो मध्ये कसा कलर पाहिजे?
थोडा डार्क असला ना भारी वाटत.
हा पण छान दिसतोय तिला, बघा ना कलर. तुम्हाला डार्क नाही घ्यायचं म्हणून प्रॉब्लेम आहे, बाकी डार्क असतं मग आपण कुठला ग्रीन
म्हणजे असं बॉटल ग्रीन नकोय, मोरपंखी.
ऑलरेडी तुम्हाला बॉटल वापरलेला आहे, तर मोठं रिपीट नाही करायचं,
मोरपंखी चालेल.
रिपीट नको असं.
बरोबर. हा कलर छान होता, परंतु तो बघा अजून दुसरा कलर याच्यामध्ये पण चेक करू आपण.
मला नाही पटत आहे.
याच्यात ना मोरपंखी असं.
इथे पुन्हा मी एक साडी ट्राय करून पाहिली, ती पण लाईट पॅरट कलरची होती. तर, अ, घरच्यांचं म्हणणं असं होतं, मम्मीचं वगैरे, तर की मोरपंखी कलर पाहिजे, थोडासा फ्रेश कलर पाहिजे, जेणेकरून फोटोज पण छान येतील आणि अंगावरची साडी डार्क आणि उठून दिसेल. तर मग इथे तुम्ही बघताय ऋतुताई साडी घालून बघताय आणि ही जी साडी आहे ना, ही जया मावशीला आवडली होती आणि आम्ही सगळे तिला बोललो की छान आहे ही साडी, हिचा कलर खूप रिच होता आणि हिच्या काठावर ना मोर होते, तुम्ही बघताय. आणि हिची प्राईस जवळपास, अ, अडीच हजार होती, पण ही सेलमध्ये अकराशे रुपयाला भेटली आणि प्राईसच्या मानाने साडी खूप छान होती आणि खूप रिच लुक देत होती. तिला आम्हीच बोललो की रक्षाबंधन येतं आहे जवळ, तर तू घे ही साडी, म्हणजे माझ्या कार्यक्रमाला पण तुला घालता येईल. तर मग ती बोलली की चल ऋतू, तू तुझ्या अंगावर नेसून दाखव, म्हणजे मला पण कळेल कशी दिसतीये. सो आता इथे ऋतुताई साडी नेसून दाखवताय सगळ्यांना आणि बघताय मम्मी, ऋतू, जया मावशी वगैरे आम्ही सगळे साडी बघत होतो की कशी दिसतीये. तर जया मावशीला खूप आवडली.
आणि चला,
<laughs>
तुझ्या कार्यक्रमासाठी मावशीने साडी घेतली, पण तुझ्या साडीची अजून काही पसंती नाहीये. सांगितलंय आता आणायला, परवा आम्हाला आणली का साडी?
आम्ही मध्ये साड्या घेत होतो आणि बाहेर पाऊस चालू होता आणि त्यासोबतच माझ्या आत्ते बहिणीच्या मुलाचा बड्डे पण होता. तर मम्मीने पण बाळासाठी छान ड्रेस घेतला. तर मम्मी मला बोलली की सगळेजण ड्रेसच घेतील तर तू शूज घे, काहीतरी युनिक वाटेल आणि छान पण होते शूज, खूप टिकाऊ होते. आणि त्याच्यामध्ये बघताय तुम्ही लाईट लागते शूजच्या मागे. तर मला ना आवाज येणारे पण शूज बघायचे होते, पण तिथे ना व्हरायटीज नव्हत्या आणि व्हरायटी नसल्यामुळे ना कसं म्हणजे ऑफ सीझन होता ना, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये ना लिमिटेशन्स येत होते. आपण दिवाळीमध्ये किंवा असं उन्हाळ्याच्या सीझनमध्ये काही घ्यायला जातो ना, तर आपल्याला पाहिजे ते सगळं भेटतं. पण पावसाळ्याच्या सीझनमध्ये लग्न सराई वगैरे जास्त नसते आणि मान्सून सेल वगैरे हे सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्यामुळे मला जे भेटले ते मी घेतले. त्यानंतर पुन्हा आम्ही निघालो. तर तुम्ही इथे बघताय पाऊस चालू आहे बाहेर आणि आमच्याकडे छत्री पण नव्हती, त्यामुळे थोडी धावपळ पण झाली, त्यात मला हळूहळू चालावं लागायचं. पण म्हटलं चला निघूया.
हळूहळू ये.
त्यानंतर समोरच इथे सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर होतं. म्हटलं चला आज संकष्टी चतुर्थी पण आहे, तर आमच्यासोबत तुमचं सगळ्यांचंही दर्शन होईल आणि इथे अष्टविनायक पण आहेत, तेही मी तुम्हाला पुढे दाखवेलच, त्यामुळे तुम्ही बघत.
त्यानंतर मग आम्ही घरी निघालो आणि घरी येता येता मम्मीने मस्त गुलाबजाम आणि दूध पण पिऊ घातलं. नंतर मग घरी आल्यानंतर स्वयंपाक पाणी जेवण वगैरे सगळे झाले. आणि तुम्ही बघता इथे आमच्या ब्रह्मकमळाला किती छान मस्त कळ्या आलेल्या आहे. आणि पुढचा पण व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढच्या पार्टची पण प्रतीक्षा करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.